दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या काही दिवसांपासून बंद असलेली निफाड येथील उपबाजार समिती आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी सुरू झाली. सर्वत्र कांद्याला बाराशे ते पंधराशे रुपये भाव सुरू असताना देखील निफाड बाजार समितीमध्ये कांद्याला मात्र नऊशे ते हजार रुपये इतकाच भाव मिळत असल्याने शेतकरी नाराज आहे. जोपर्यंत सगळीकडे सुरू असलेला भाव मिळत नाही तोपर्यंत निफाड येथील शेतकऱ्यांनी एकजुटीने मार्केट बंद पाडले.
निवृत्ती दराडे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज पहिला दिवस होता. त्यांनी मार्केटच्या इतर भावाच्या पेक्षा तीन चारशे रुपयांना मागास असल्यामुळे आम्ही माल सरासरी आम्ही बंद करून टाकला आहे. त्यांनी नऊशे ते हजार त्यामुळे आम्ही लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड शाखेचं बंद बंद करून आम्ही शेतकरी सगळे थांबून घेतले आता सध्या.
अ, आजच अ, निफाड मार्केट चालू झालेलं आहे. लासलगावच्या अंडर आहे ते. इकडं आठशे ते सातशे, आठशे, नऊशे असा बाजारभाव घेतलेला आहे. बाकीच्या ठिकाणी बाजारभाव चौदाशे ते पंधराशे, सोळाशे असा आहे. तर अ, शेतकऱ्याने असं ठरवलं आहे की त्या मार्केटला माल न्यायचं नाही असं तसं.
होते, त्यामुळं मार्केट बंद होतं. परंतु आज सोमवारचा दिवस असल्याने आज निलाव पूर्ववत चालू झाले. परंतु प्रथम गाडी पहिल्या गाडीला सतराशे रुपये भाव दिला. त्यानंतर दोन नंबरला लगेच नऊशे ते हजार चांगल्या क्वालिटीचा कांदा नऊशे ते हजार रुपयाने व्यापारी वर्गाने घ्यायला सुरुवात केला. या प्रसंगी आपल्या लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर आणि संचालक मंडळ, आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित राहिलो. आम्ही चार दोन नगांचा निलाव झाल्याच्या नंतर निलाव पूर्णपणे बंद पाडला आणि बा बाजूलाच असलेली आपली विंचूर बाजार समिती इथं साडे चौदाशे रुपये एक माझ्याच कांद्याचा दर्जा आहे, ती पावती मला व्हॉट्सअप मित्राने केली. साडे चौदाशे रुपये कांदे गेले आणि नऊशे हजारच रुपये चालू असल्यामुळं आम्ही आज बाजार बंद पाडलेले आहे. किमान साडे तेराशेच्या पुढे जर पुकारल्या गाड्या तरच आम्ही निलाव चालू ठेवणार आहेत, नाहीतर निलाव बंद करण्यात येत आहे. हे आम्ही शेतकरी सर्व या गोष्टीचा निषेध करीत आहोत. बाजार समितीचे अध्यक्ष अध्यक्ष संचालक मंडळ, व्यापारी वर्ग आज मार्केट कमिटीच्या ऑफिसमधून काहीतरी निर्णय घेत आहे, पण त्या निर्णयाच्या नंतर जर व्यवस्थित भाव मिळाला तरच बाजार चालू होईल, अन्यथा बाजार समिती निफाडचे पोट उपबाजार बंद राहील.
दरम्यान सर्वत्र बाराशे ते पंधराशे रुपये भाव सुरू असताना देखील निफाड बाजार समितीमध्ये कांद्याला कमी भाव मिळत असल्याने जोपर्यंत जिल्ह्यातील भाव निफाड उपबाजार समिती येथे मिळत नाही तोपर्यंत मार्केट सुरळीत होणार नाही असा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.